हा आमचा छटकुला छकुला आई खालतं पाय आला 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 छोनूला आला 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 बच्चा गेला आमचा. आयु आला स्कूलमधनं आणि आल्याबरोबर त्याची धांदल सुरू झाली. म्हणजे त्याचं आलं की असं असतं की त्याला तो कपडे काढणार नाही, काही नाही, फक्त स्कूलचा ड्रेस नाही, फक्त तो येऊन बसणार आणि बसून मग मोबाईल असो की TV पाहणार. तसाच त्याला म्हणते मी उठ, थोडेसे आपले कपडे वगैरे आपले काढ, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे हो आणि त्याच्यानंतर येऊन बस जेवण वगैरे. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आज दिवस मस्त उजाडला आहे आणि मी केलं आहे सकाळी सकाळी व्हिडिओला स्टार्ट केला आहे. सकाळचे वाजले आहे 7:30 आणि कामं वगैरे असं काहीच नाही चाललं. जस्ट मी आत्ता पेत आहे चाय. चाय आणि भाकर माझ्या आवडीचे आहे. तर आता मी रात्रीची शिळी भाकर असते ती खाते आणि सोबत चाय पिते. मला सकाळचा चाय नाश्ता दोन्ही म्हणू शकता. हा चाय आहे, इतकं सुंदर दूध असते की त्याची पूर्ण साय उतरते चायमध्ये. चाय गुळाची चाय आहे, दुधाची पण गुळाची चाय. त्याचसोबत वरती लाईट असल्यामुळे ते चाय चमकत आहे आणि त्यासोबत आहे भाकर, शिळी आहे, रात्रीची आहे, कडक आहे, थोडीशी जडलीसुद्धा. भाकर आणि हे खूप आवडते. नाहीतर पोळी असलं तर मी त्याला छान असं भाकरीसारखं कडक करते आणि मग खाते. आवडते मला. म्हणजे चाय होऊन जातो, सोबत नाश्ता होतो जर एखाद्या दिवशी, असं काही रोज नाही. त्याचबरोबर मुलं गेली आहेत आत्ता स्कूलमध्ये, मिस्टर आहेत बाहेर आपली गाड्या घोडं पुसत. त्यांना तो शौकच आहे की प्रत्येक गाडीला ते पुसून काढतात सकाळी सकाळी आणि आम्ही नाही पुसलं तर आम्हालासुद्धा रागवतात, पण <laughs> तेच करतात, आम्ही नाही करत. त्याचबरोबर आता आमचा बाकी आता सुरू आहे आता कामं. आता करते सुरुवात. पिऊ थोडी आधी लवकर जाते, आई थोडासा उशीर जातो, कारण त्याला नेहमीचंच आहे, तो उशीरच करतो, त्याचं होतच नाही. तर हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ. आणि तो स्कूलमध्ये जायच्या आधी त्याला स्कूलमध्ये त्यांना झाड मिळालं होतं आंब्याचं. तर स्कूलमध्ये टीचरने सांगितले की ते झाड घरी नेऊन लावायचं आणि त्याचा फोटो काढून पाठवायचा. तर हे बघा, आयूच्या खांद्याएवढं ते झाड आहे आणि आता मी लावलेलं आहे. तर बघूया कसे फळं येतात. आणि त्यानंतर मग सगळे झालं मुलांना स्कूलमध्ये वगैरे आणि त्यानंतर मग आम्हीसुद्धा गेलेलो ते म्हणजे नागपूरला फ्लॅट वगैरे बघायसाठी. तर छान वाटलं. म्हणजे आमच्याकडे एकांना घ्यायचं होतं तर आम्ही त्यांच्यासोबतच गेलेलो फक्त. खूप सुंदर फ्लॅट होते आणि ते दाखवत होते, तर खूप छान म्हणजे नवीन आणि खूप सुंदर वाटलं ते घर. ज्या प्रकारे डेकोरेट केलं होतं ते खूप आवडलं. मी तर काही नाही, तिथले जे फर्निचरचे होते थोडे थोडे त्याचे फोटो वगैरे घेतले आणि ज्या प्रकारे ते सजवून होतं त्याचे थोडेसे फोटो, जेणेकरून आपल्यालासुद्धा आयडिया येईल आणि आपण आपल्या घरी कसं सजवायचं किंवा तसं तर आजकाल खूप माहिती यूट्यूबवरनं अशीही मिळून जाते आणि पण आपण जेव्हा ओरिजिनल बघतो तेव्हा तिथे काहीतरी वेगळंच आणखी छान दिसत होतं ते. तर इथले जे वॉर्डरोब वगैरे खूप सुंदर होते आणि खूप मस्त होते. आणि त्यांचं म्हणजे पूर्ण व्हाईट थीमचंच होते. व्हाईट त्या ज्यांनी ते घर घेतलं होतं ते पूर्ण व्हाईट व्हाईट व्हाईटच सजवलेलं होतं. त्याचबरोबर त्यांचे म्हणजे त्यांच्या भरपूरशा फर्निचरचं जे सामान आहे ते व्हाईटमध्येच होतं, ऑफ व्हाईटमध्ये. ही गॅलरी होती, म्हणजे गॅलरी नाही, जिथून व्हेंटिलेशन होतं. आजूबाजूचे 170 फ्लॅट आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाला व्हेंटिलेशन येईल असं त्यांनी एक एक भाग सोडलेला आहे. तर तिथून व्हेंटिलेशन होतं बऱ्यापैकी. असे चिपकून चिपकून फ्लॅट नव्हते ते, छान बऱ्यापैकी तिथे व्हेंटिलेशन होतं, ऊन येत जात होती, हवा खेळती होती, छान वाटलं. आणि मला इथले वॉर्डरोब खूप आवडले, खूप मस्त प्रेशियस आणि असे खूप खूप सुंदर होते. म्हणजे ते असे मोठे मोठे आणि छान छानपैकी त्याला डिवाईड केलेले होते. त्याचबरोबर तिथल्या ज्या गॅलऱ्या होत्या त्यासुद्धा खूप मोठ्या मोठ्या, म्हणजे मी फ्लॅट वगैरे बघितलं त्याच्या गॅलऱ्या खूप छोट्या असतात, पण इथे प्रत्येक रूमला मोठ्या मोठ्या फ्लॅट गॅलऱ्या दिलेल्या होत्या. आणि म्हणजे चिल्ड्रन बेडरूमला असो की मास्टर बेडरूम की किचन, तर सगळ्यांना खूप सुंदर गॅलऱ्या होत्या. आणि त्याचबरोबर इकडून तिकडून ते पूर्ण घर दिसत होते, अशापैकीच त्या गॅलऱ्या होत्या. म्हणजे त्या गॅलरीचा उपयोग पूर्णपणे आपण घेऊ शकत होतो मस्तपैकी व्हिडिओ बनवायला किंवा फोटो काढायला. आणि ते सजवूनसुद्धा इतकं सुंदर होतं. हा गॅलरीचाच भाग आहे फक्त. इथे आता त्यांनी ते हे बघा या साईडने किती सुंदर तुम्हाला दुसरं फ्लॅट्स वगैरे आहे आणि हे नुकते बनत आहे. तर हे बघा खाली वगैरे अशी मोकळी जागा होती जी पार्किंगची जागा बनेल नंतर. तर अशापैकी हे फ्लॅट होते, आम्हाला खूप आवडले. प्राईजच्यानुसार ठीकठाकच होते, कारण मोठ्या सिटीमध्ये जेव्हा आपण घेतो तर त्याच्यानुसार प्राईजही ती असते आणि एरिया वाईज असतो. तर हा थोडासा नागपूरवरून थोडासा दूर आहे, दूर जास्त काही नाही पण थोडंसं अजून नवीन नागपूर जे म्हणतात त्याला, तिथला हा एरिया आहे. खूप सुंदर घर, खूप सुंदर फ्लॅट होते आणि मला स्पेशल दाखवायचं वाटले म्हणून दाखवलं. हे बघा किचन छोटंसं आहे पण सुंदर बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही ते फ्लॅट वगैरे बघितले. आणि ज्यांना घ्यायचं, आणि ह्या तुम्हाला विचार आला असेल की ह्या कॅप आम्हाला टोप्या कशाला दिल्या आहे, इथे कन्स्ट्रक्शनचे जे बांधकाम सुरू होतं तर वरतून वगैरे 170 लोकांचं इथे बांधकाम सुरू आहे. अशा 3 विंग्ज आहे, तर अशा 7 मजली बिल्डिंग आहे ती. आणि तर अशामुळे वरतून जे सामान वगैरे काही पडू नये डोक्यावर, त्याच्यासाठी म्हणून आम्हाला ते दिलेलं होतं. त्यानंतर मग आम्ही घरी वगैरे आलो. घरी आल्यानंतर मग भूक, म्हणजे आता भूक तर लागलीच होती, त्याच्यामुळे मग आम्ही बाहेर गेलो. बाहेरूनच आम्ही जेवण वगैरे घेऊन आलो, म्हणजे फक्त पार्सलमध्ये आम्ही काही नाही, चिकनची भाजी वगैरे आणलेली होती, ती आता आम्ही वगैरे खाल्ली. आणि त्यानंतर मग आता म्हणजे ती आता घरीच नेऊन आम्हाला खायची होती, कारण आता घरी येऊन आम्हाला स्वयंपाक करण्याची हिंमत काही राहिलेली नव्हती, कारण इतक्या दुरून जो प्रवास होता प्रवास झाला. त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर म्हटलं चला आता आपण इकडूनच काहीतरी घेऊन येऊ. तर आम्ही एक हॉटेल आहे, छान आहे, तिथे छान मिळतं. छोटासा आणि सुंदरसा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडत लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉग बरोबर. आणि आता समोर जे येणारे ब्लॉग आहे ते पूर्ण नवरात्री विशेष असणार आहे, कारण आता नवरात्री सुरू झालेली आहे. त्याचबरोबर म्हणजे नवदेवाचे दर्शन मी तुम्हाला देईल आणि त्याचबरोबर महाकाली मातेचे सुद्धा देईल. आणि तुम्ही ब्लॉग बघत चला, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी रोजचे एक एक नवरात्रीचे नक्की ब्लॉग टाकेल. बाय.